नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत एक असा लेख जो आपल्याला आयुष्याकडे प्रेमाने पाहायला शिकवतो. प्रसिद्ध लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या प्रेरणादायी पुस्तकातील प्रेम द्या प्रेम घ्या हा लेख म्हणजे माणसामधील माणुसकी जागवणारा एक संदेश आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात मत्सर, राग आणि द्वेष यांनी आपलं जगणं व्यापून टाकलं आहे. अशा काळात प्रेम, आपुलकी आणि सहवेदनेची गरज अधिक भासते. हा लेख आपल्याला सांगतो, जगात खरं काय असेल तर ते म्हणजे प्रेम. नमस्कार, मी रागिणी चेडे रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. चला तर मग या सुंदर विचारांचा आस्वाद घेऊया मनाला स्पर्श करणाऱ्या शब्दातून. प्रेम द्या, प्रेम घ्या. आपल्या भारतीय संस्कृतीने प्रेम हे श्रेष्ठ जीवनमूल्य मानले आहे. प्रेम ही जीवनाची आदिशक्ती आहे. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असल्या तरी आनंदाने जगण्यासाठी मुळाशी प्रेम असावे लागते. प्रेम नसेल तर अन्न गोड लागत नाही, वस्त्र अंगाला टोचते, घर माणसाला खायला उठते. जीवनातून प्रेम वजा केले तर आयुष्य शून्य होते. प्रेम हे जीवनाचे प्राणतत्व आहे. समजा पत्नीने छान पंचपक्वान्नाचे ताट समोर ठेवले आणि पतीला सांगितले, आता शांतपणे जेवा, उगाच गडबड करू नका. पत्नीच्या डोळ्यातील प्रेमभाव, वात्सल्य पाहत पती दोन घास जास्त खातो. पण तेच तिने पदर खोचत व पतीकडे तिरका कटाक्ष टाकत म्हटले, आता हे गिळा आणि पळा, तर त्या पक्वान्नांना चव राहत नाही. चव ही जिभेवरच्या शब्दात असते. परस्पर विश्वासातून प्रेम आणि परस्पर प्रेमातून विश्वबंधुत्वाची भावना तयार होते. आज स्वार्थी प्रवृत्तीमुळे समाज जीवनातील प्रेमभाव तुटत चालला आहे. आपल्यापुरते पाहण्याची प्रवृत्ती वाढते आहे. त्यातूनच समाजाचे आणि आपलेच नुकसान होते आहे. हे नुकसान टाळण्यासाठी एकमेकांना समजून घेणे हाच एकमेव पर्याय असतो. आपली परंपरा, आपला इतिहास आपल्याला प्रेमाचीच महती सांगतो. कविवर्य कुसुमाग्रज म्हणतात, प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि भविष्यकाळातील त्याच्या अभ्युदयाची आशा एकमेव.
उज्ज्वल भविष्यासाठी प्रथम प्रेमाची पायाभरणी करणे आवश्यक असते. जीवनात अशा अनेक घटना घडतात, वाद होतात, माणूस दुखावला जातो, दुरावला जातो, दुभंगला जातो. त्याचे जगण्यावरचेच प्रेम कमी होते. आयुष्य हे शिक्षेचे भले मोठे ओझे वाटू लागते. पण अशी एखादी घटना घडते, असा एखादा विचार अंतःकरणाला स्पर्श करून जातो की त्याच्यामुळे मनातले मावळलेले चैतन्य पुन्हा जागे होते. प्रेमाची भावना फुलायला लागते. आपल्या दृष्टिकोनावर जीवनाचे समाधान अवलंबून असते. सकारात्मक दृष्टिकोन बाळगून जीवनावर प्रेम केले पाहिजे. जीवन हा असा महासागर आहे ज्यात दुःखाच्या मासोळ्या आणि सुखाचे माणिक मोती लपलेले असतात. एखादा साहित्यिक या सागरात गळ टाकून मानवी जीवनमूल्यांच्या रत्नांची मिरवणूक आपल्या शब्दांच्या पालखीतून काढत असतो. तो आपल्या साहित्याच्या मुरलीत अंतःकरणातील प्रेमसंगीत फुंकत असतो आणि समस्त सृष्टीला सप्तसुरांचे चांदणे बहाल करत असतो. माणसानेही आपल्या जीवनाच्या मुरलीत असे प्रेमाचे सूर भरले पाहिजेत. अन्यथा प्रेमाच्या अभावी जीवनाची एकसुरी पिपाणी होण्याची शक्यता असते. आनंदाने जगण्यासाठी माणसाने प्रथम हरवलेले माणूसपण शोधले पाहिजे. प्रेम हा माणूसपण शोधण्याचा सुंदर मार्ग आहे. प्रेम हा माणुसकीचाच सुंदर आविष्कार आहे. प्रेम ही जीवनाची संजीवनी आहे. माणूस आणि प्रेम यांच्या समन्वयातूनच मानवी जीवांचा भाग्योदय घडू शकेल यावर संतांची श्रद्धा होती. म्हणूनच त्यांनी भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे असा संदेश दिला. आजच्या चंगळवादी वातावरणात बेगडी प्रेमाचा बहर आलेला दिसतो. उपचारात्मक प्रेम हा प्रेमाचा देखावा असतो, ते प्रेमाचे भडक प्रदर्शन असते. तर नैसर्गिक प्रेम, मग ते आईचे, पत्नीचे वा मित्राचे असो, ते संस्कृतीचे सात्विक दर्शन असते. माणसाचे ते खरे वैभव असते. मानवी जीवनाला सुंदर करण्याचे सामर्थ्य प्रेमभावनेतच असते. प्रेमाच्या बळावरच माणूस जीवनातील आव्हाने सहजपणे पेलू शकतो. आपल्यावर कोणाचेच प्रेम नाही ही भावना माणसाला उदास करते. प्रेम हे परस्परावलंबी असते. आदर्श प्रेम हे दुतर्फी असते, ते एकतर्फी नसते. दोन्ही बाजूंनी केलेल्या प्रेमातच जीवनाची प्रसन्नता आणि सुरक्षितता असते. आत्मकेंद्री माणूस दुसऱ्यावर प्रेम करू शकत नाही. एकमेकांविषयीची नितांत आत्मीयताच प्रेमाला, निरामय मैत्रीला जन्म देते आणि अवघे जीवनविश्वच आनंदमय करते.
आज यशवंत पाटणे सरांच्या लेखातून हेच उमगलं की प्रेम ही कमकुवतपणा नाही, ती माणूसपणाची ताकद आहे. आपण सगळे कुठेतरी धावत आहोत, पण थोडं थांबून एखाद्याला दिलेला प्रेमाचा एक शब्द त्याच्या संपूर्ण आयुष्याला नवा अर्थ देतो. आणि कधी आपणच त्या एका प्रेमळ स्पर्शासाठी आतून तुटलेले असतो. म्हणूनच चला, आपलं मन उघडून मन जोडूया आणि प्रेम देणं घेणं हेच आपलं खरं जगणं बनवूया. जर या विचारांनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर आमच्या रंग अंतरंगातले या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे प्रेम पुढे शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या शब्दातून. तोपर्यंत प्रेम द्या, प्रेम घ्या. धन्यवाद.